स्वागत आहे आपल्या सर्वांचं. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत electricCurrent. ElectricCurrent बद्दल आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. नंतर electricCurrent झाल्यानंतर आपण नेमकं इलेक्ट्रिक करंटचे टाईप्स आणि त्या एकूण टाईप्सपैकी आपण जे बेसिक जे टाईप्स आहेत त्याची आपण पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. अगोदर electricCurrent म्हणजे काय, ठीक आहे. तर बेसिकली बघा, कुठलंही सपोज एखादा कंडक्टर असते, तर कंडक्टर हे जनरली असतात मेटल्स. मेटल्समध्ये नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स असतात. इलेक्ट्रॉन्स हे फ्री असतात आणि आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉनवरती चार्ज राहतो निगेटिव्ह, चार्ज राहतो निगेटिव्ह चार्ज राहतो. जेव्हा आपण या इलेक्ट्रॉनला एखाद्या बॅटरीला कनेक्ट करतो, म्हणजे पॉझिटिव्ह टर्मिनल आणि निगेटिव्ह टर्मिनलला जेव्हा आपण कनेक्ट करतो तेव्हा इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज आहे, तर इलेक्ट्रॉन हे या निगेटिव्ह टर्मिनलकडून का होतील, रिपेल होतील आणि सर्वच्या सर्व इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट होतील पॉझिटिव्ह टर्मिनलकडे. म्हणजे सर्वच्या सर्व electron try to move towards the positive terminal of the battery. आता बॅटरी मूव्ह झाल्यानंतर आपल्याला इथे काय मिळेल, आपल्याला इथे मिळेल flow of electron. Flow of electron मिळेल from negative terminal to the positive terminal. म्हणजेच हा आणि इलेक्ट्रॉन हे काय चार्ज आहे, इलेक्ट्रॉन हा काय चार्ज. आणि म्हणजेच आपण जेव्हा याला इथं पॉझिटिव्ह पोटेन्शियल डिफरन्स कनेक्ट करतो आणि निगेटिव्ह पोटेन्शियल डिफरन्स जेव्हा कनेक्ट करतो आपण इथं, तेव्हा त्या कंडक्टरमधून काय होतं, इलेक्ट्रॉनचा फ्लो मिळतो, म्हणजे आपल्याला चार्जचा फ्लो मिळतो. आणि हाच फ्लो ऑफ चार्ज म्हणजेच काय होतं, electricCurrent. That charge may be positive or negative. Condition is that the flow of electricCurrent through the conductor. म्हणजे आपल्याला त्या कंडक्टरमधून किंवा त्या वायरमधून चार्जचा जर फ्लो होत असेल तर that is known as electricCurrent. बघूया आपण त्याची डेफिनेशन. बघा, electricCurrent is the flow of electricCurrent is the flow of electric charge, typically electrons, through a conductor such as a wire due to a potential difference or voltage. म्हणजे आपण जेव्हा त्या वायरला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनल त्याला जेव्हा कनेक्ट करतो बॅटरीचे, तेव्हा या वायरमधून काय होतील, इलेक्ट्रॉन फ्लो होतील निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह आणि करंट फ्लो होतो opposite to the direction of electron, म्हणजे positive to negative. Current flow from positive to negative, that is high potential to the low potential. Is that the definition? म्हणजे charge flow from high potential to low potential difference is called as electricCurrent, or there is second definition, the flow of electron through the conductor, it is called as electricCurrent. किंवा आपण त्याबद्दल आपण जर सपोज electricCurrent हा काय राहत आहे, त्यामध्ये चार्ज Rate of flow of charge per unit time. आणि जर समजा आपण इथं क्यूला कन्सिडर केलं चार्ज आणि टीला कन्सिडर केलं टाइम, तर आय हा होणार electric current. I is equal to Q upon T, where Q is charge and T is time. That is, where I electric current in ampere, Q is electric charge in coulomb आणि T is time in second. आता बघा पहिल्या याच्यामध्ये की electric current is measured in ampere, S I unit is ampere. म्हणजे इलेक्ट्रिक करंटचं S I unit जे आहे ते काय राहील? अँपियर राहणार. A M P E R E, Ampere हे एका सायंटिस्टचं नाव आहे. सायंटिस्टचं नाव होतं अँड्रे मॅरिस अँपियर. तो एक फिजिक्स मॅथमॅटिशियन होता, त्याच्या नावावरून अँपियर हे युनिट घेण्यात आलं. काय म्हणते बघा, elect current flows from high potential to the low potential, म्हणजे current flow from positive terminal to the negative terminal. The direction of flow of electric current is opposite to the direction of flow of electron. म्हणजेच इलेक्ट्रॉनची डायरेक्शन आणि करंटची डायरेक्शन हे काय राहणार? एकामेकाच्या अपोजिट राहणार आहे. त्याच्यामध्ये current can be either direct current, D C current, where the flow of direction, म्हणजे करंटचा फ्लो हा एकतर डीसी असू शकतो, त्याला म्हणतो आपण direct current, one direction only, किंवा AlternatingCurrent ला म्हणजे दोन्ही डायरेक्शनला पण असू शकतो. म्हणजे is the direction of current can be reverse, then that current is known as A C current, म्हणजे AlternatingCurrent आणि डीसी करंट. बघू आपण नेक्स्ट मध्ये. आता वन अँपियर electricCurrent म्हणजे जेव्हा करंट हा वन अँपियर तर केव्हा असणार? ठीक आहे, तर आपण बघितलं इथं की current is nothing but the I is equal to flow of charge upon time. आणि चार्ज कशामध्ये मोजतो येतं? कुलममध्ये. आणि टाइम कशामध्ये? सेकंदमध्ये. जर एखाद्या वायरमधून एक कुलम चार्ज फ्लो होत असेल एका सेकंदामध्ये, म्हणजे Q is equal to, where Q is equal to one and T is equal to one, then I is must be equal to one ampere. तेव्हा काय होणार? आय पण किती असणार? एक अँपियर असणार. केव्हा? जेव्हा चार्ज वन वन कुलम असेल, टाइम वन सेकंद असेल, तेव्हाच काय होणार इथं? करंट किती राहील? वन अँपियर. म्हणजे when one ampere is the amount of electric current when one coulomb of charge flow per second through a conductor, then electric current is said to be one ampere. That is, one ampere is equal to one C upon one S, and where one A म्हणजे वन ampere, one coulomb म्हणजे चार्ज आणि वन सेकंद म्हणजे चार्ज. आणि एका कुलम चार्जमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? तर six point two four two multiply by ten to power eighteen electrons हे एका कुलममध्ये चार्ज फ्लो होतात. From negative to positive electron हे फ्लो होतात आणि करंट फ्लो होतो पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह, तेव्हा आपण त्याला म्हणणार one ampere current is flowing through the conductor. ठीक आहे, नेक्स्ट बघा याच्यामध्ये आता टाइप्स ऑफ Electric Current, कोणत्या कोणत्या प्रकारचे इलेक्ट्रिक करंटचे टाइप्स असतात, त्याच्यामधले बेसिकली जे आहेत आपल्याला इथं दोनच पाहायचे आहेत या व्हिडिओमध्ये. आपण बाकीचे आपण नंतर त्याच्यावरती एखादा सेपरेट व्हिडिओ घेऊया. तर पहिला आहे DirectCurrent. याच्यामध्ये काय होते? Current flow in only one direction. हे कशावर यूज केला जातो? Using battery and electronic devices. आणि सेकंड आहे AlternatingCurrent, जो आपल्या घरामध्ये यूज केला जातो. Periodically changes direction, use in household power supply, जो आपल्या घरामध्ये यूज केला जातो. तिसरा होता पल्सेटिंग DirectCurrent. चौथा आहे अल्टरनेटिंग पल्सेटिंग करंट, पाचवा आहे एडी करंट आणि सहावा आहे लिकेज करंट. हे जे चार जे आहेत, या चारवरती आपण पुन्हा एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. आपल्या सिलेबसला फक्त इथं दोनच आहेत, तर आपण त्या आज या व्हिडिओमध्ये आपण दोनच व्हिडिओ आपण डेडिकेटली पाहणार आहोत पूर्ण यामध्ये. तर बघा, आता बघा आपण आपल्याला पहिला जो आहे DirectCurrent, तो बघितला आहे DirectCurrent. आता DirectCurrent म्हटल्यानंतर पहिलेच काय म्हणते इथं? In direct current the direction and the magnitude of the current does not change. म्हणजे आता बघा, इथं सपोज आपण घेतलं इथं एक्स ॲक्सिसवर घेतला आपण टाइम आणि वाय ॲक्सिसवर सपोज इथं आहे मॅग्निट्यूड. एक्स ॲक्सिसवरती टाइम आणि वाय ॲक्सिसवरती मॅग्निट्यूड. तर हा जसं आहे तर पॉझिटिव्हवरती करंटचे हे डायरेक्शन, करंटचं मॅग्निट्यूड जे आहे हे सेम आहे आणि डायरेक्शन पण कशी त्याची सेम आहे. म्हणजे करंटचं मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल जो आहे किंवा फ्लो चेंज होत होत नाही आहे. म्हणजे इथं आपल्याला काय मिळते? स्टेडी करंट फ्लो मिळतो from positive terminal to the negative terminal of the battery. म्हणजे या डायरेक्शनमध्ये बघा दाखवला, इथं पॉझिटिव्ह बॅटरीचा आहे, इथं निगेटिव्ह आहे. करंट फ्लो होतो पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. जर समजा आपण याच्यामध्ये लाईट लावला किंवा बल्ब जर लावला, तर आपल्या इथं बल्ब काय होईल? असा ग्लो तिथं होईल त्याच्यामध्ये. म्हणजेच डीसी करंट काय? There is no change in magnitude and direction. दोन्ही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज होत नाही. अशा करंटला म्हणणार आपण इथं DirectCurrent किंवा डीसी करंट यामध्ये. तर आता बघा, याच्यामध्ये कोणते कोणते पॉईंट आहेत डीसी करंटचे, आपल्याला जे नोट करावं शकतो त्याच्याबद्दल. तर पहिलं काय म्हणते? D C current flows in only one direction. One डायरेक्शनला flow होतो, सिंगल डायरेक्शनला फ्लो होतो. दुसरं इथं जे आहे constant voltage, voltage remain steady over time, constant राहणार. प्रोड्यूस बाय the batteries. याचा आता डीसी करंट कुठून मिळतो? तर बॅटरीमधून आपल्याला डीसी करंट मिळतो किंवा सोलार पॅनल किंवा डीसी जनरेटर जे असतात तिथून आपल्याला डीसी करंट मिळतो. आता याचा यूज कुठून करतो आपण? यूज इन इलेक्ट्रॉनिक्स. पूर्ण जे आपल्या बॅटऱ्या आहेत, मोबाईल आहे, स्मार्टफोन, लॅपटॉप, सर्व एलईडी याच्यामध्ये काय असते? आपण डीसी करंट यूज करतो. एनर्जी स्टो स्टोरेज फ्रेंडली, आपण हे त्याला इझिली बॅटरीच्या फॉर्ममध्ये स्टोअर करू शकतो आणि जेव्हा आपल्याला आवश्यकता असते तेव्हा आपण लॅटर यूजमध्ये वापरू शकतो. लो ट्रान्समिशन इफिशियन्सी, आता हे जे आहे लॉंग डिस्टन्स करता आपल्याला हे जे असतं, जर ट्रान्सफर करून घ्यायचं असेल, म्हणजे जर चार्ज असेल तर बॅटरीला हँडलिंग करणं हे तेवढं काही सोपं त्याच्यामध्ये नाही. रिक्वायर कन्व्हर्टर्स, कधी कधी समजा घरामध्ये जर आपल्याला यूज करायचं असेल तर आपल्याला इथं ए सी कन्व्हर्टर इथं आवश्यक असते. ठीक आहे, म्हणजे डी सीचं आपल्याला ए सीमध्ये रूपांतर करायचं असते. इसेन्शियल फॉर इलेक्ट्रोलाइट्स, आपण जेव्हा इलेक्ट्रोप्लेटिंग किंवा केमिकल रिॲक्शन जेव्हा करतो त्यामध्ये म्हणजे एका मेटलवरती दुसऱ्या मेटलची कोटिंग करण्याकरता तेव्हा आपल्याला याची यूज करतो. यूज इन इलेक्ट्रिक व्हेकल, जे आपल्या आता ज्या इलेक्ट्रिक स्कूटी किंवा बाईक निघाल्या त्यामध्ये आपण हे यूज करतो. Safer at low voltage, less risky than the A C at similar voltage level. म्हणजे हा ए सीपेक्षा कसा आहे, कमी रिस्की आहे आणि हा थोडासा सेफ आहे as compare to A C, म्हणजे शॉकचे चान्सेस इथं कमी असतात त्याच्यामध्ये. सेकंड बघूया आपण इथं जास्त आपण इथं ए सीच्यामध्ये बघा AlternatingCurrent, त्याच्यामध्ये आपण कसं म्हणत होतं, the flow of the current flows will be from phase terminal to the neutral terminal, म्हणजे करंट इथं फ्लो होईल पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह टर्मिनल त्यामध्ये. आणि याच्यामध्ये असणार in the alternating current both direction and magnitude of the current will be changing at a definite interval. बघा सपोज आपण सपोज म्हटलं इथं की हे जे आपण हे ते काय काढलं इथं, हा काढला आपला हॉरिझॉन्टल लाईनवरती टाइम आणि इथं हे काय याचं मॅग्निट्यूड, हे काय याचं मॅग्निट्यूड. ठीक आहे, इथे आणि इथं काय वरती काढला आपण इथं मॅग्निट्यूड, ज्या पद्धतीने बघा मॅग्निट्यूड कशावरती आहे, वाय ॲक्सिस वरती, आणि आपण इकडे घेतला आपण तर टाइम घेतला आपण एक्स ॲक्सिस वरती. ठीक आहे, सुरुवातीला जर इथून सपोज जर सुरुवात असेल तर या टाइमला काय होणार तर तर with increase in time magnitude काय होत आहे, वाढत चाललाय पॉझिटिव्हला, it becomes maximum at a point, then becomes negative, पुन्हा कमी होत आहे इथं, पुन्हा इथं झाला झिरो, पुन्हा इथं काय होत आहे मॅग्निट्यूड वाढत आहे कोणत्या कोणत्या डायरेक्शननी, अपोजिट डायरेक्शननी, आणि पुन्हा कुठं चालला इथं, म्हणजे या ठिकाणी मॅक्झिमम झाला आहे, या ठिकाणी पण काय झालं मॅक्झिमम, परंतु या ठिकाणी काय पॉझिटिव्हला मॅक्झिमम आहे, या ठिकाणी काय निगेटिव्हला मॅक्झिमम आहे, आणि पुन्हा इथे काय होते झिरो येते. ठीक आहे, म्हणजे हा पॉईंट आणि हा पॉईंट याच्या म्हणणार काय, याच्या दोघांची पण कंडिशन कशी आहे सेम आहे. आता हा पण कुठं चालला आहे पॉझिटिव्ह चालला वरती, इथे पुन्हा पॉझिटिव्ह, म्हणजे या पॉईंट पासून तर या पॉईंट पासून जेवढा काय आपल्याला लांबणार त्याला म्हणणार आपण वन सायकल, याला आपण किती म्हणतो वन सायकल, हे होते आपलं वन सायकल. आता याच्या हाफमध्ये किंवा त्याला म्हणतो आपण वन वेव, याच्या हाफमध्ये म्हटलं तर हे काय होईल आपलं हाफ वेव. ठीक आहे, हे बघा इथपासून इथपर्यंत किती हाफ वेव, हे काय झालं आपलं वन सायकल. आणि हा जो पॉईंट असणार ज्याला म्हणणार आपण पीक व्हॅल्यू किंवा त्याचा म्हणणार आपण अँप्लिट्यूड, त्याला आपण काय म्हणतो पीक व्हॅल्यू किंवा अँप्लिट्यूड.
ठीक आहे. आता हे अँप्लिट्यूड हे जर पॉझिटिव्ह डायरेक्शननी, इथे काय होते? निगेटिव्ह डायरेक्शननी. म्हणजे जसा जसा टाइम असा वाढत जाईल, तसा तसा हा जो आहे, पहिले काय होत जाईल? Increases towards the positive, then again become maximum and then again decreases, become zero, then again increases in negative direction and again reverse direction and it becomes zero. म्हणजेच काय होणार? या AlternatingCurrent मध्ये काय होते? विथ टाइम विथ टाइम बघा इथं, with time firstly magnitude get goes on increasing and becomes here maximum at the positive, towards the positive end. Then again its direction gets reversed, it becomes zero up to point, then again it increases into the uh, negative direction and here become maximum, then again changes direction and it becomes again zero, then again it will be rises. आणखी पुन्हा याचं काय होतं? मॅक्झिमम होईल. त्याला म्हणणार आपण पीक व्हॅल्यू किंवा अँप्लिट्यूड. इथपर्यंत झालं हाफ सायकल किंवा हाफ वेव आणि हे पूर्ण काय होते तर वन सायकल. आणि आपल्या याच्यामध्ये इंडियामध्ये एका एका सेकंदामध्ये हे असे पन्नास सायकल तयार होतात. म्हणजे एका सेकंदावेळेस पूर्ण असे पन्नास सायकल तयार होतात. त्याला म्हणतो आपण तर number of cycle in one second, number of cycle per one second. एका सेकंदामध्ये जेवढे सायकल होतील त्याला म्हणतो आपण फ्रिक्वेन्सी. त्याला आपण काय म्हणतो? फ्रिक्वेन्सी. तर आपल्या इंडियामध्ये फ्रिक्वेन्सी किती आहे? पन्नास आहे. किती आहे? पन्नास आहे. तर बघितलं आपण काय होते? The graph show A C current shows voltage changes. Voltage आणि काय होते? Current change. The current increases and maximum value of this direction falls to the zero, increases to the maximum value in the other direction of direction before falling to the zero again. The cycle is complete in one series. आणि म्हणजे पहिले काय होईल? करंट वाढत जाईल, मॅक्झिमम होईल, डिक्रीज, पुन्हा झिरो होईल, पुन्हा इन्क्रीज होईल निगेटिव्ह डायरेक्शनला, पुन्हा काय तर झिरो येईल. तेव्हा काय वन सायकल कंप्लीट होईल. म्हणजेच AlternatingCurrent मध्ये डायरेक्शन आणि मॅग्निट्यूड दोन्ही गोष्टी बदलत असतात इन अ पर्टिक्युलर इंटरवल. आणि एका सेकंदामध्ये हे असे सायकल जे आहेत ते किती होतात? पन्नास. म्हणून आपल्या इंडियामध्ये जी फ्रिक्वेन्सी आहे ती किती आहे? Fifty hertz. Fifty hertz ही झाली आपल्या इंडियामधली फ्रिक्वेन्सी. आणि सप्लाय जो राहतो व्होल्टेजचा तो two thirty plus minus ten व्होल्टचा इथं राहतो आपल्या इंडियामध्ये. म्हणजे एकतर दोनशे वीस किंवा दोनशे चाळीसचा सप्लाय व्होल्टेज आपल्या इथे इंडियामध्ये राहतो डोमेस्टिक पर्पज करता. ठीक आहे. बघू आपण नेक्स्टमध्ये काही की पॉईंट्स AlternatingCurrent चे. तर काय बघा याच्यामध्ये, पहिलं चेंजेस डायरेक्शन पिरियडिकली. म्हणजेच काय होणार? डायरेक्शन बदलणार आपल्या एसी करंटची एका टाइमनुसार होत आहे. वेव फॉर्म्युला कसं आहे? Sinusoidal, typically follow the sine curve. Sine कर्वचा pattern follow करतो. फ्रिक्वेन्सी बेस, कॉमन फ्रिक्वेन्सी किती आपल्या इंडियामध्ये? पन्नास हर्ट्स आहे, जी की इंडियामध्ये, युरोपमध्ये आहे आणि युएसए मध्ये किती आहे? सिक्स्टी हर्ट्सची आहे. Generated by power plant, power plant using alternator power station ते जनरेट केलं जाते. Use for long distance transmission, जे आपल्याला इलेक्ट्रिसिटी घरापर्यंत ट्रान्सफर येते ते कशामध्ये येते? एसी फॉर्ममध्ये येते. पॉवर होम्स अँड इंडस्ट्रीज, इंडस्ट्रीमध्ये किंवा पॉवर फॅक्टरीमध्ये या ठिकाणी यूज केला जातो. इझी टू ट्रान्सफर, हे काय केलं जाते? इझी ट्रान्सफर केलं जाते. इको फ्रेंडली आहे, म्हणजे इफिशियंटली ट्रान्सफर केलं जाते. Can be converted D C, याला आपण डीसी मध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा त्याला आपण स्टोअर करू शकतो बॅटरीमध्ये.
Use in motor and appliances, run fan म्हणजे फॅन, रेफ्रिजरेटर, वॉशिंग मशीन हे सर्व चालण्याकरता आपण एसी यूज करतो. ठीक आहे. More dangerous than D C, high risk of electric shock due to the fluctuating voltage. म्हणजे जर आपल्याला या एसीमुळे जर शॉक लागला तर काय ते हाय रिस्क राहते ॲज कम्पेअर टू डीसी पेक्षा याच्यामध्ये. ठीक आहे. नेक्स्ट बघूया आपण काही याच्यामधला जो असणार डिफरन्स जे असतो त्यामध्ये, म्हणजे आपण म्हटलं DirectCurrent आणि AlternatingCurrent, याच्यामध्ये काही मेन जे डिफरन्स बघा आपण तिथं. पहिले बघा flow of direction. Direct D C मध्ये काय राहणार? ओनली इन वन डायरेक्शन. तर एसी मध्ये काय राहील? चेंजेस डायरेक्शन पिरियडिकली चेंज होईल. दुसरं व्होल्टेज स्टॅबिलिटी. DirectCurrent मध्ये काय राहतील? व्होल्टेज रिमेन कॉन्स्टंट, तर इथे व्होल्टेज काय होईल? चेंज होईल. तिसरं वेव्ह फॉर्म. इथे कसं राहत? डीसी मध्ये काय राहते? स्ट्रेट लाईन. इकडे काय राहणार? Sine curve. Frequency किती राहणार डीसी मध्ये? झिरो. आणि इकडे किती राहते? Fifty or sixty hertz. Sources आपल्याला DirectCurrent कुठे मिळणार? बॅटरीमध्ये, सोलार पॅनल डीसी मध्ये मिळणार. तर हे कुठे होते? पॉवर स्टेशन, जिथं इलेक्ट्रिसिटी आपण तयार करतो तिथं. ट्रान्समिशन इफिशियन्सी, जे आपले डीसी करंट असतात बॅटऱ्या वगैरे याला आपण जास्त लांब होतं ट्रान्सफर करणं शक्यता नाही राहते. तिथं काय राहते? Ideal for long distance transmission with the transformer. म्हणजे एसी करंट आपण ट्रान्सफर केला जाऊ शकते खूप दूरपर्यंत. ऍप्लिकेशन कुठे यूज करू शकतो आपण? इलेक्ट्रॉनिक्समध्ये, इलेक्ट्रॉनिक व्हेकलमध्ये लो व्होल्टेज डिव्हाइसेस करता आपण डीसी यूज करतो. तर हे घरामध्ये किंवा इंडस्ट्री किंवा अप्लायन्समध्ये काय करतो आपण? एसी यूज करतो. Transformation needs inverter convert D C A C, म्हणजे डीसीला वापरण्याकरता आपल्याला इन्व्हर्टरची आवश्यकता असते. तर इकडे काय easily step up or step down use transformer, म्हणजे ट्रान्सफॉर्मरचा युज करून आपण इथे इझिली तिथे यूज करू शकतो. Motor uses, use and electric vehicle and small motor use करतात डीसी मध्ये. आणि एसी मध्ये जे आहे power large motor in fans, refrigerator आणि इंडस्ट्रीमध्ये यूज केला जाते. सेफ्टी जर बघितलं आपण तर हे काय राहते? सेफर ॲज लो व्होल्टेज. आणि जर म्हटलं आपण एसी तर एसी काय राहतो? More danger due to fluctuating voltage. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जर समजा म्हटलं आपण आणखी काही डिफरन्स जे आहेत ते बघता येतं. तर एसी मधला काय आहे याच्यामध्ये? एसी जे असतात, एसी मध्ये काय त्याची रेंज आहे व्होल्टेज किती आहे? Six thousand six hundred volt, eleven thousand volt and thirty three thousand volt. म्हणजे मॅक्झिमम एसी व्होल्ट तिथं आपण करू शकतो. तर डीसी कुठपर्यंत राहते? फक्त सिक्स थाउजंड सिक्स हंड्रेड व्होल्टपर्यंत राहू शकते. Voltage can be step up or step down by using transformer. आपण व्होल्टेज कमी जास्त करू शकतो एसी मध्ये, डीसी मध्ये ते पॉसिबल नाही आहे. जर एसीची ट्रान्सफॉर्मेशन कॉस्ट कशी आहे? कमी आहे. तर डीसीची कशी आहे? हाय आहे. एसीचा मेंटेनन्स लो आहे, तर डीसीचे कसं आहे? हाय आहे. एसीची पॉवर जी आहे ती किती राहते? फाईव्ह फाईव्ह लॅक किलोवॅटपर्यंत होऊ शकते, जनरेट होऊ शकते इन सिंगल अल्टरनेटर. इथे किती राहते? टेन किलोवॅटपर्यंत. एसी मध्ये काय राहतात? Run at higher speed, so speed control is not easy. तिथे काय रन ॲज डीसी मध्ये लो स्पीड राहते, स्पीड कंट्रोल इझी राहते. एसी मध्ये काय राहील? Slip ring brushes are use to connect the current. आणि इकडे काय राहते? डीसी मध्ये कम्युटेटर किंवा and brushes are use to the collect the current. याच्यामध्ये हे काही यामध्ये डिफरन्स आहेत जे काही आपल्या टेक्स्टबुकमध्ये पण दिले आहेत आणि वरच्या आपण काही ते एक्स्ट्रामध्ये पण दिले होते.
आता बघा काही ॲडव्हान्टेज कायचे AC करंटचे आणि काही त्याचे डिसएडव्हान्टेज बघा. पहिलं कोणतं ॲडव्हान्टेज इथं की in transmission there is saving in copper wire. दुसरं, since there is no spark A C machine, there is no interference in the radio sound. This can be produce maximum voltage of thirty three व्होल्टपर्यंत ए सीमध्ये व्होल्टेज तयार करू शकतो आपण. Voltage can be drop or raise with the help of transformer, आपण कमी जास्त करू शकतो. It mechanism is simple and cheap and output is out more due to availability of more than one phase. Output करायचं मोर राहतात. याचा डिसएडव्हान्टेज काय आहे? कोणतं राहते त्याच्यामध्ये? Single phase motor is not safe transfer due to thin wire A C. The voltage drop is voltage drop काय होते? मोर होते. It cannot be use for the electroplating and charging the secondary cell ला आपण यूज करू शकत नाही. The speed of motor run by difficult to change. Speed आपण डायरेक्टली इझिली चेंज करू शकत नाही. आणि ते काय होतात? There is danger in to security due to the high voltage. हे काय त्याचे काही डिसएडव्हान्टेजेस आहेत. आणखी पण इथं आपण काय काढले त्याच्यामध्ये काही ॲडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेजेस जे आपण की त्याच्या व्यतिरिक्त आपण इथं बघितले आहेत. तर पहिलं डायरेक्शन ऑफ फ्लो. तर बघितलं समजा आपण याचं काय होते, एसीचं changes direction periodically allowing the efficient power generation. याचा डिसएडव्हान्टेज काय? Fluctuating voltage can cause the instability in sensitive electronics. दुसरं काय बघा, voltage transformation, easy transform to the different voltage level using the transformer. याचा डिसएडव्हान्टेज काय? Require rectifier to convert the D C to A C electronic devices. Transmission efficiency, more efficient for long distances power transmission. आणि ते काय होतात? High transmission voltage can be dangerous. काय डेंजरस शकते. Power generation, easily generated using the alternator in power plants. Alternator are bulkier than the D C generator. जास्त हेवी असतात, जड असतात. हाऊस होल्ड अँड इंडस्ट्री काय ॲडव्हान्टेज काय? Ideal for running the appliances, motor and industries. याचा डिसएडव्हान्टेज काय? Some high precision applications require stable D C power. Safety काय होतात? Can be control using the circuit breaker or fuses. More hazard due to the high voltage and fluctuation. म्हणजे काय असतं ते हाय व्होल्टेज आणि फ्लक्च्युएशनमुळे काय होतं, त्याचं काही धोका होत होऊ शकतो त्याच्यामध्ये. Motor efficiency, A C motor are more durable and require less maintenance. याचा मेंटेनन्स कमी लागतो आणि जास्त काळ टिकते. D C motor are generally less efficient than the less efficient than D C motor at the low speed. A C motor काय राहतात तर जनरली हे काय राहतील तर लेस इफिशियंट राहतील than the D C motor. D C मोटरपेक्षा आपले एसी मोटर कमी राहतील. Cost of infrastructure, power distribution is cost efficient, effective and require fewer component. त्याला कमी component लागतात. Complex system like inverter are needed the for more application, for some application. Noise interference, worker well uh, works well for high power application without the signal loss. चांगल्या पद्धतीने काम करते. डिसएडव्हान्टेज काय? Produces electromagnetic interference E M I with the effect of nearby devices. Last काय तर renewable energy compatibility, use in the large scale solar and power station system.
आणि याचा डिसएडव्हान्टेज काय? Require inverter when connecting to D C, use battery storage system. हे काही याचे काय आहे तर ॲडव्हान्टेज ऑफ ए सी आणि काही तिथं डिसएडव्हान्टेज ऑफ ए सी तिथं आपण बघितलं याच्यामध्ये. नेक्स्ट बघा आता आता ॲडव्हान्टेज ऑफ डी सी आणि काही त्याचे डिसएडव्हान्टेज ऑफ डी सी. तर पहिलं बघा इथं, flows in one direction, making the stable for electronic devices. आणि याचा डिसएडव्हान्टेज काय? तर can not be easily transfer to the difficult different voltages level like A C. दुसरं, voltage stability, provides a constant voltage, making ideal for the sensitive electronics. इथं डिसएडव्हान्टेज काय आहे त्याचा? Voltage drop occur over long distances, reducing efficiency. Energy storage can be store batteries for later use. Disadvantage काय आहे तर require more storage space and maintenance लागतं, म्हणजे बॅटरी ठेवण्याकरता वगैरे जास्त स्टोरेज लागेल आणि त्या मेंटेनन्स पण कॉस्ट वाढून जाईल. इफिशियन्सी काय राहते? More efficient for the low voltage application like mobiles, phones and laptops. आणि इथे काय राहते त्यामध्ये? Less efficient for the power transmission over the long distances. सेफ्टीमध्ये काय? Safe safer at low voltages, reducing the risk of electric shock. आणि इथं डिसएडव्हान्टेज काय याचा? High voltage D C system requires complex safety measures. आणि कन्वर्जन काय? Easily converted to A C using inverter. आणि त्याचा डिसएडव्हान्टेज काय? Conversion losses occur when the switching between the A C to D C. काही तिथं काय होते? लॉसेस तिथं होतील त्याच्यामध्ये. नंतर uses in electronics, prefer in microprocessor, relay and telecommunication. इकडे राहतील not suitable for the running large hot application directly ला use करते. Noise and interference, produces less electromagnetic interferences, S E M I. आणि याचा डिसएडव्हान्टेज कोणता? It can causes the application requiring alternating signals. Renewable energy, use in solar system and electric vehicle. Disadvantage काय त्याचं? Require additional equipment, inverter to integrate with the A C power grids त्यामध्ये. Cost of inversion, simpler design and small scale application. आणि याचा डिसएडव्हान्टेज म्हटलं आपण काय येते डीसीचा, तर high voltage D C, H V D C transmission require expensive converter, म्हणजे याची कॉस्ट जी आहे ते काय होतं जास्त त्याच्यामध्ये येईल त्याच्यामध्ये. आणि आता शेवटचा टॉपिक बघूया आपण की आपल्या इंडियामध्ये जे आहेत कोणते कोणते पॅरामीटर जे आहेत इथं आपण यूज केला जातो. तर इंडियामध्ये जे आहे जनरली आपला पॉवर सप्लाय राहते दोनशे तीस ते प्लस मायनस टेन व्होल्ट, म्हणजे either it should it will be two two twenty volt or two forty volt plus minus होतं. आणि थ्री फेस करता राहते four fifteen volt three phase करता. सिंगल फेस करता टू ट्वेंटी किंवा टू थर्टी. आपल्या घरात जे ते फ्रिक्वेन्सी किती राहते? Fifty hertz. आणि करंट जे आहे ते किती? पाच अँपियर, दहा अँपियर, पंधरा अँपियर, सोळा अँपियर, बत्तीस अँपियरपर्यंत, डिपेंडिंग ऑन the load. म्हणजे आपल्या घरामध्ये आपण किती म्हणजे काय नेमकं लावणार आहोत त्यावर त्याच्यावर डिपेंड राहते की तिथं किती आपला करंट सप्लाय तिथं येईल त्याच्यामध्ये. पॉवर सप्लाय ते सिंगल फेज राहते किती? दोनशे तीस व्होल्टचं किंवा आपण इथं चारशे पंधरा थ्री फेज व्होल्टचं आणि कमर्शियल यूज करतात त्यामध्ये यूज करतो. वायरिंग सिस्टीम फेज, लाईव्ह आणि न्यूट्रल अर्थिंग वायर्स असतात. सॉकेट टाईप कोणतं असते? डी टाईप आणि एम टाईप आहे ना, ज्या पद्धती असतात. मेन पॉवर सप्लाय काय तर एम सी बी राहते त्यामध्ये आणि R C R C R C C B आणि फ्युजेस वगैरे असतात इथं अर्थिंग सिस्टीममध्ये, provide with shock prevention of safety. आणि इलेक्ट्रिक मीटरिंगमध्ये काय होतात मेजर्स? आपला इलेक्ट्रिक मीटर जे असतात ते कशा मोजतो आपण? किलोवॅट आवरमध्ये मोजतो आणि एक one kilo watt hour is equal to राहते वन ऑफ our unit, जे आपल्या इलेक्ट्रिक मीटरमध्ये येतात. Load distribution load distribution lighting circuit five to ten ampere, power socket fifteen to sixteen ampere आणि हेवी लोड्स करता, एसी यूज करता twenty ampere to thirty two ampere. इथपर्यंत सर्व काही गोष्टी आपल्या इंडियामधले काही हे स्टँडर्ड पॅरामीटर तिथं आहेत, जे आपल्या इंडियामध्ये आपण यूज तिथं केलेले तर जातो त्याच्यामध्ये. होप सो. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व ज्या गोष्टी आहेत, आपण इलेक्ट्रिक करंटबद्दल आपण बेसिक माहिती, नंतर इलेक्ट्रिक करंटचे मेन दोन टाईप, AC करंट आणि डीसी करंट, हे आपण पूर्ण बघितले आहेत. त्यांच्यामधला डिफरन्स त्यांचे आपण बघितलं, त्यामध्ये कोणते कोणते ॲडव्हान्टेज असतात, कोणते कोणते डिसॲडव्हान्टेज असतात आणि शेवटी आपण बघितलं electronic configuration in Indian houses, आपण काय काय तिथं यूज करायचं जातं त्याच्यामध्ये. होप सो आपल्याला हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, आपल्याला लाईकला असेल. Thank you. इथे आपण थांबूया.